त्यालाही कळायला पाहिजे साळा बोळा आहे का नाही, हे तर हुशार आहे इथं.
नाही नाही, काही
त्याचं कशाला दाखवतात, आमचंच दाखव ना.
मग बोलू तू नाही थांब.
तुमची शेती आहे, तुम्हाला थोडी मदत करते.
हा, तू
तू बोल मग, ते तू बोल मग. ते म्हणजे चापरेट माणूस दिसतं म्हणून लोकांना वाटतं.
चापरेट का नाही?
नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील खोपटी या तांडावर आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसंच या खोपटी तांड्यावरील राठोड परिवार आहे आणि यांना जवळपास 1.5 एकर जमीन आहे आणि भोळसर स्वभावाचे आहेत आणि ह्या 1.5 एकर जमिनीवर त्यांचा सध्याचं उपजीविकेचं साधन सुरू आहे. एक मुलगा नगर जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहे, तर मुलगी घरीच असते आणि अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. या 1.5 एकर शेतीमध्ये कापसाचं पीक लावलं होतं आणि चांगल्या प्रकारे सुद्धा आलं होतं, पण या निसर्गाने ते सुद्धा हातातोंडात आलेला घास हिसकावून घेतलेला आहे आणि <clears throat> अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये हा परिवार आहे. भोळसर आहेत आणि 1.5 एकर शेतीमध्येच ते शेती करून आपलं घरदार चलित आहात. त्यांचे आईवडील आहेत, 2 मुलं आहेत आणि पती पत्नी आहेत. काय नाव आहे आपलं?
काशीनाथ.
काशीनाथ.
राहणार कुठे तुम्ही?
टेंबीटंडा.
टेंबीटंडा.
बरं बरं. किती एकर शेती आहे तुम्हाला?
आपलं 1.5ची.
बरं बरं बरं. मग आता नुकसान झालं आहे खूप मोठं, मग आता कसं काय करणार तुम्ही?
हो.
सरकारला काय आव्हान करणार आहेत आता?
सांगा ना ते.
म्हणतो तर आता तुम्ही काहीतरी थोडंफार मागं पुढं विचार करा.
बरं.
आम्ही मोलमजुरीवर पोट भरायला लागलो, लेकरं जगायला लागलो, नवरा भरोसा आहे, मग त्याच्यावर काय करावं, नुसतं इलाज काय करावा त्याच्यावर? मोलमजुरी करून पोट भरायला लागलो तर असं झालं, नेमकं त्याच्यावर इलाज काय करावा? सरकार उली तरी सरकार करंत आहे तर ना, तर काय उपयोग आहे आमचं एवढं मोठं कष्ट करून? लेकरालाही काय कळत नाही, नवऱ्यालाही काय कळत नाही, एकटी कुठं कुठं जीव द्यावा, चौकडच मरण व्हायला लागलं. मोलमजुरी करून पोट भरायला लागलो तर नेमकं त्याचा इलाज जर असं व्हायला लागलं तर ते करावा का इलाज? आता उलेतले जर सरकार जर काय मदत केलं तर आहे ना, तर काय इलाज नाही त्याला.
बरं,
दिवाळी सण यायला लागला जवळ, तर दिवाळीच्या सणाला नेमकं करावं काय? लेकरासमोर काय आग मागं पुढं काय करावं, नेमकं इलाजच नाही. कसं तरी कापूस बोंड इकत होतं तर ते कापूस बोंडाला काय असं देवाने केलं तर काय करावं? चौकड मरण व्हायला लागलात.
तुमच्याकडे काही सरकारचं काय कर्ज वगैरे आहे का, बँकेचं असं काही?
बँकेचं आहेत ना.
बरं बरं.
उचललेलं आहे त्यांना 50,000 रुपये उचललेले, तर ते बी कर्ज माफ झाले नाही तर.
हां, मग तुम्ही आता काय आव्हान करणार सरकारला? कर्ज माफ झालं पाहिजे का शेतकऱ्याचं आता नुकसान झालं ते भरपाई करून दिली पाहिजे सरकारने?
कर्जही माफ व्हायला पाहिजे, मागं पुढे उली त्याला सरकारने काय सरकार बी करायला पाहिजे. मोलमजुरी करून पोट भरायला लागलो.
त्याच्यावर इलाज काय करावा आता, नेमकं काय करावं? आमची काय पोऱ्या चला ना, नेमकं सरकार जर सहकार्य केलं तर आहे तर उली तिली काय तरी.
तुमचा मुलगा कितवीला आहे शाळेमध्ये?
आठवीला आहे तर.
कुठे आहे तो शाळेत?
नगरमध्ये.
बरं, आता मग आता 1.5 एकर शेती, आता येणारं पीकसुद्धा गेले, आता 2 दिवसात सणवार आले, दसरा आहे, दिवाळी आहे, मुलाचं शिक्षण आहे, मग आता तुम्ही शिक्षणाचे खर्च कुठून करणार?
कुठून करणार आहे? सरकार जर सहकार्य केलं तर आहे तर ना, तर काय उपयोग आहे त्याचा? कायच नाही ना उपयोग. नेमका मोलमजुरी करून पोट भरायला लागला तर असे सहकार नाही झाले तर असं करावं काय इलाज आता त्याला?
तुमचे तलाठी मंडळ अधिकारी आले ते का म्हणजे शेतीकडे पंचनामा करायला? कोणी
कोणीच नाही आपल्याकडे, कोणी बघत नाही. गोरगरीब माणूस आहे तर आपल्याकडे कोणी ध्यान देत नाही. उली तिले जर मागं पुढं सरकारने सहकार्य जर केलं तर आहे ना, तर काय उपयोग आहे त्याचा?
आपण प्रत्यक्षात पाहत आहोत, 1.5 एकर शेतीमध्ये आपण पाहिलं आहे, गुडघ्या होड्याला चिखल आहे, पाणी आहे, कापसाचं पीक आहे आणि अक्षरशः सगळं सडून गेलेलं आहे. उपासमारीची वेळ सुरू झाली आहे. एक मुलगा नगरला शिक्षण घेत आहे, घरी एक मुलगी आहे आणि 1.5 एकर शेतीवर यांचं उपजीविकेचं साधन आहे. पती अत्यंत भोळसर आहेत, पत्नी सगळे या शेतीमध्ये देखरेखीचं काम करतात आणि येणारं पीकसुद्धा वायाला गेलेलं आहे. अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनी स्वतः अशा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन स्वतः पण पाहणी करून पंचनामे केले पाहिजेत आणि शासन दरबारी कशा प्रकारे यांना मदत मिळेल त्याचा प्रयत्न लवकरात लवकर केला पाहिजे. खूप अशी बिकट अवस्था गेवराई तालुक्यातील खोपटी तांडा येथील शेतकऱ्यांना आलेली आहे. बँकेचं 50,000चं कर्ज आहे, सरकारने अद्याप ते सुद्धा माफ केलेलं नाही. त्यांची अपेक्षा आहे सरकारने ते कर्ज माफ करावं आणि लवकरात लवकर ही नुकसान भरपाई देखील त्यांनी ताबडतोब केली पाहिजे. आपण बघूयात या ठिकाणी काय सांगाल, आता खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
काय आता सरकारने गोरगरिबाचं पंचनामा वगैरे करून घ्यायला पाहिजे. ह्यांना अशी परिस्थिती बघून आमच्यासुद्धा डोळ्यात अश्रू यायचे कारण आहे. तर आज जेवढ्या लवकर होतील तेवढ्या लवकर माझ्या काकाला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला पाहिजे सरकारने. तलाठी वगैरे त्यांचं नाव वगैरे आम्हाला काही माहीत नाही आहे, ते बांधावरनं खाली येत नाही, त्यांना त्यांचा आणि आमचा प्रसंगच माहीत नाही, ते आम्हाला आहे ते कोण ते बी माहीत नाही. तर त्यांनीसुद्धा येऊन आमच्या काकाला सपोर्ट केला पाहिजे. आता वेळ आता सध्या दिवाळीचा, सध्या दिवाळी तोंडावर यायला लागली, तोंडातला घास गेला आहे त्यांच्या. आता कुटुंबियांना थोडं साथ दिली पाहिजे. गोरगरीब आहेत, गोरगरिबाचे तेच न्यायदेवते आहेत. तर
आता गावातले तलाठी मंडळ अधिकारी कोणी आलं का पंचनामा करायला?
कोणी झाले नाही तर आम्हाला ते तलाठीच कोण आहे तेच माहिती नाही. आम्ही साळाबळो आहे तर आम्ही कुठं आहे ते तलाठी तेच माहिती नाही तर आम्हाला.
काय तरी मागं पुढे विचार करायला लागलं तर पण आमच्याकडे कोणीच बघानास. कारण का की जे हुशार माणसं आहेत ते त्यांच्याकडे पळत आहेत, आम्ही साळभोळ आहेत, आमच्याकडे कोणी बोलानं बिन कोणी येणं बिन बघानं बी, तलाठीच कुठं आहे तेच मिळ नाहीत आम्हाला. लोकांकडून विचारून विचारून घेतलं तर नावावर करून जमीन कस तरी, तर आता नावावर करून तरी काय उपयोग आहे? तर ये वावर इकायची येळ आली आम्हाला. दोन लेकरं आहे तर कसं जगावं आणि कसं खावा त्यांना? मोलमजुरी करून पोट भरायला लागलो तर मंजुरी करून तरी काय लेकराला कितीक दिवस जगायची?
तोंडातलाच घास गेला ना सगळा.
तोंडातला घास गेला आणि आता उपयोग काय आहे तर त्याचं? मग सरकारी काय तरी मागं पुढं सरकारी करायला पाहिजे आम्हाला.
साचल्यामुळे आणि जवळपास 1.5 एकरच्या या शेतामध्ये कापसाचं पीक होतं आणि ते संपूर्ण या ठिकाणी सडून गेलेलं आहे आणि हातातोंडाशी आलेला घास या निसर्गाने हिसकावून घेतलेला आहे. खूप अशी बेकार परिस्थिती शेतकऱ्यांवर आलेली आहे. या ठिकाणी पाहत आहोत आपण, ही 1.5 एकर जमीन, त्यांना एकूण 1.5 एकर जमीन आहे आणि या 1.5 एकर जमिनीमध्ये त्यांची सगळे नुकसान झालेले आहे. सरकारने त्यांची कोणतीही वाट न पाहता ताबडतोब त्यांना आर्थिक मदत जाहीर करावी. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन शेख हाजाबाई. धन्यवाद.